नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण एवढी स्वामी सेवा करतो, आपण स्वामींना आपलं मानतो, आपले दैवत मानतो, तर स्वामी आपल्याबरोबर असतात का? आपण केलेली आपली सेवा स्वामींपर्यंत पोचते का? असे कोणते संकेत आहेत की स्वामी आपल्या घरात आहेत, आपल्याबरोबर आहेत, आपल्या कठीण काळात ते आपल्याला मदत करतात? चला आता आपण जाणून घेऊया. जर यापैकी हे संकेत तुमच्याकडे आले असतील, तुम्हाला तुमच्या घरात तसं तुम्हाला जाणवलं असेल तर समजून जा की स्वामी तुमच्याबरोबर आहेत, तुमच्या घरात आहेत, तुम्ही केलेल्या पूजेचा त्यांनी स्वीकार केलेला आहे. बघा काय होतं, खूप संकट एखाद्या वेळेस आपल्यावर येतं आणि त्या संकटातून आपल्याला बाहेर निघताच येत नाही आणि कोणीतरी येतं, आपल्याला अचानक मदत करतं, त्यावेळेस समजून जा की ही मदत आपल्याला स्वामींनीच केली आहे. तसेच ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करता, देवपूजा करताना आपण स्वामींना आपले गाराणी सांगतो, आपले काहीतरी गाराणी त्यांना मांडतो. बघा आता आपण माणूस आहे म्हटल्यावर आपल्याला रोज अशा काहीतरी अडचणी येतच राहतात. मग अशा काही अडचणी असतात की आपण त्या दुसऱ्याला सांगूही शकत नाही. मग ज्यावेळेस आपण आपलं मन मोकळं करतो महाराजांसमोर बसून, ज्यावेळेस आपल्या डोळ्यातून पाणी येतं त्यावेळेस समजून जायचं की आपलं गाऱ्हाणं त्यांनी ऐकलेलं आहे आणि आता लवकरच ते त्यातून आपल्याला बाहेर काढणार आहेत. चालता चालता ज्यावेळेस आपण पडतो किंवा गाडीवरून पडतो, छोटा मोठा अपघात होतो, त्यावेळेस फार काही दुखापत न होता हातावर यायचं ते बोटावर येतं, त्यावेळेस समजून जा की स्वामी आपल्याबरोबर आहेत. एखाद्याच्या दुःखात ज्यावेळेस आपण आपलं दुःख मांडतो, एखादा आजारी असेल किंवा त्याला काही वेदना होत असतील, जर त्याच्या डोळ्यात अश्रू आले असतील, हे पाहून जर आपल्या डोळ्यात जर अश्रू आले तर समजून जा की आपण स्वामींच्या सेवेकरी म्हणतो ना त्यात आहे. काही काही लोकांना दुसऱ्यांना दुःख झाल्यानंतर खूप हसू येतं, त्यांना आनंद मिळतो, मानसिक आनंद होतो, पण हे खूप चुकीचं आहे. पण दुसऱ्यासाठी ज्यावेळेस तुमच्या डोळ्यात अश्रू येतात ना त्यावेळेस समजून जा की स्वामी तुमच्याबरोबर आहेत. आणि एखाद्याच्या आनंदात सुद्धा आपला आनंद मांडला पाहिजे. बघा आता एखाद्याला खूप आनंद झाला आहे कोणत्याही गोष्टीचा सुद्धा, बघा त्यांनी घर घेतलं, जागा घेतली, त्यांनी नवीन वास्तू बांधली किंवा त्याचा मुलगा कुठेतरी छान असा जॉबला लागला, त्याने छोटा मोठा उद्योगधंदा चालू केला, ज्यावेळेस त्याचा जो आनंद आहे त्याला बघून ज्यावेळेस आपल्याला मानसिक आनंद मिळतो ना त्यावेळेस समजून जायचं की स्वामी आपल्याबरोबर आहेत. ज्यावेळेस तुमच्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे, काही तुमच्या वाईट प्रसंग येणार आहे, जर तुम्हाला असं स्वप्न पडलं, स्वप्नात तुम्ही जर काही बघितलं आणि त्यानंतर जर तुमच्यासोबत जर काही वाईट घडलं, वाईट प्रसंग घडला आणि त्यातूनही तुम्ही सुखरूप बाहेर पडला तर समजून जा की स्वामी तुमच्याबरोबर आहेत.
काही वेळेला बघा आपल्यावर खूप वाईट वेळ येते, वाईट प्रसंग येतात, म्हणजे आपला आतून पूर्ण आपण असं खचून जातो, निराश होतो, असं वाटतं की आता ह्यातून आपण बाहेरच निघू शकत नाही. आणि अशी वेळ येते ज्यावेळेस की आता आपल्याला कोणीही मदत करणार नाही, पण ती वेळ कशी निघून जाते ती आपल्यालाही कळत नाही ना, आपण त्यात अलगद बाहेर निघून जातो. त्यावेळेस समजून जा की आपल्यावर खरंच खूप स्वामींची कृपा आहे. बघा आता आपण संसारिक माणसं, आपल्याला खूप साऱ्या अडचणी येत राहतात, नवनवीन अडचणी दररोज तयार असतात, पण त्यातून सुद्धा जर आपण खंबीर असू, त्यातून बाहेर पडू तर समजून जा की स्वामी आपल्याबरोबर आहेत. बघा असे कितीतरी प्रसंग आहेत आपल्यावर येणारे की प्रत्येक वेळेस आपल्याला पावला पावलाला धोका असतो की कधी कुठं काय होईल हे सांगता येत नाही. पण त्यातूनही जर आपण अशी वाईट वेळ येऊन सुद्धा जर आपण खंबीर असू तर समजून जा की महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर नक्की आहे. काही वेळेला काय होतं, आपण एखाद्या गोष्टीसाठी खूप आपण झगडतो, मेहनत घेतो, पण त्यात नेहमीच आपल्याला अपयश येत राहतं. म्हणजे खूपदा प्रयत्न केला तरी जर आपल्याला अपयशच मिळत असेल आणि आपल्याला तीच गोष्ट करायची असेल तर समजून जा की आता तुम्हाला त्यात यश लवकरच मिळणार आहे आणि स्वामी तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही कुठेही न डगमगता सातत्याने जर त्या गोष्टी जर तुम्ही तयारी करत असाल, बघा आता तुम्ही एखादा पेपर देताय आणि त्यात जर तुम्हाला सतत अपयश येतंय, थोड्या थोड्या मार्कांना तुम्ही घसरताय, पण तुम्ही तरीही चिकाटीने करताय, जिद्दीने करताय, तर समजून जा की ते लवकरच तुम्हाला यश मिळणार आहे. एखाद्या कामासाठी बघा आपण ते काम होत नसलं तरी आपण त्या कामाच्या मागं लागतोच आणि एक आशा असते की काहीही झालं तरी हे काम आपलं होणारच. मग समजून जा की पटकन मिळणारं यश फार काही टिकत नाही, पण ज्यावेळेस आपण खूप झगडतो, परिश्रम घेतो, ते चिरकाल टिकणारं यश तुम्हाला मिळणार आहे आणि स्वामी तुमच्याबरोबर आहेत. ज्यावेळेस आपण चालता चालता पडतो किंवा आपला कुठे अपघात होतो त्यावेळेस आपले हातपाय मोडण्याऐवजी थोडीशी कुठं दुखापत होती त्यावेळेस समजून जा की महाराज आपल्याबरोबर आहेत. मग काही लोकांना प्रश्न पडतो, मग महाराज बरोबर आहेत तर मग हे असं झालं का? हे बघा, येणारी वेळ कुणालाही चुकत नाही किंवा ती टळत नाही, अगदी देवांना सुद्धा. मग आपण तर कोण माणूस आहोत, जे आपले भोग आहेत ते आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. त्यामुळे मग आपण महाराजांना दोष का द्यायचा? बघा, येणारं संकट येतच राहतं, पण त्यातून बाहेर निघणं, व्यवस्थित सुखरूप बाहेर पडणं, ह्याला स्वामी आपल्याबरोबर आहेत असं समजावं आणि आपली नित्यसेवा दररोज चालू ठेवा. स्वामींचे नामस्मरण अखंड चालू ठेवत राहा. बघा, अशी वेळच तुमच्या येणार नाही की आपल्या डोळ्यात कधी अश्रू असतील. अश्रू जे येतील ते आनंद अश्रू असतील आणि त्यावेळेस आपले महाराज आपल्याबरोबर असतील. त्याच्यामुळे सर्वांनी सेवेत राहा आणि सेवा करत राहा. बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.